पश्चिम महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात भव्य दिव्य अशी दहीहंडी, जनसुराज्य शक्ती महायुतीची दहीहंडी उत्सव. बक्षीस एक लाख एकोणसाठ हजार नऊशे नव्याण्णव. प्रमुख आकर्षण अमायरा दस्तूर, निकिता दत्ता, नेहा पेंडसे, सई मांजरेकर, संस्कृती बालगुडे, अक्षया देवधर, प्रणाली सूर्यवंशी, जान्हवी किल्लेदार. ही भव्य दहीहंडी पाहायला यायचंय तुम्हाला शनिवार दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता. स्थळ मिरज पंढरपूर रोड, श्री गुरुमूर्ती रुद्र पशुपती कोळेकर महाराज मैदान, मिरज. आणि स्वागतोत्सुक आहेत समित दादा कदम, प्रदेशाध्यक्ष जनसुराज्य शक्ती आणि आमदार विनयजी कोरे. यायला लागतंय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मिरजेत आज जनसुराज्य शक्ती पक्षाची भव्य दहीहंडी. समित दादा कदम. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचे आयोजन मिरजेतील मिरज शासकीय रुग्णालयाच्या समोर रुद्र पशुपती ग्राउंड येथे आयोजित करण्यात आले असून या दहीहंडीला सर्वांनी उपस्थित राहून याचा आनंद लुटावा असे आवाहन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समित दादा कदम यांनी केलं. या उत्सवासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील व हिंदी आणि मराठी चित्रपट सृष्टीतील अनेक अभिनेत्री उपस्थित राहणार आहेत. समित कदम म्हणाले, शनिवारी दिनांक तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजता या दहीहंडी सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. आज त्याची जय्यत तयारी सुरू होती. समितदादा कदम यांनी आज या तयारीची पाहणी करून महिलांसाठी बसण्याचे स्वतंत्र व्यवस्था, त्यात सोबत येणाऱ्या मान्यवरांच्या बसण्याची भव्य वॉटरप्रूफ मंडप उभारण्याची सूचना आयोजन समितीला दिल्या. महाराष्ट्रातील नावाजलेले गोविंदा पथक या दहीहंडी सोहळ्यांमध्ये उपस्थित राहणार असून हा दहीहंडीचा थरार मिरजकर नागरिकांना मिळावा यासाठी याचे आयोजन करण्यात आले आहे. सिने तारका अभिनेत्री अमायरा दस्तूर, सई मांजरेकर, निकिता दत्ता, नेहा पेंडसे, संस्कृती बालगुडे, अक्षया देवधर, जान्हवी किल्लेदार, प्रणाली सूर्यवंशी या दहीहंडी उत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. यावेळी विविध मनोरंजनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन समितदादा कदम यांनी केलं. यावेळी अमित कदम, आनंद सागर पुजारी, नाना घोरपडे, योगेश दरवंदर, सुनील बंडगर, अरविंद पाटील, प्रदीप सातपुते, संदीप पाटील, शंकर कदम, सुशांत काळे, अजित कट्टीकर, विशाल पडवळकर, मशीन जमादार, पापा मुजावर, समीर मालगावे, नितीन गावडे, सुधीर कवाळे हे आज या उत्सवाची जय्यत तयारी करत होते. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.